नमस्कार मंडळी, आज आपण फराळी मिसळ बनवणार आहोत. महाशिवरात्र आहे, उपवासासाठी मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत झटपट तयार होणारी फराळी मिसळ कशी बनवायची आहे ते आज आपण बघणार आहोत. यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. हे नेहमीचेच रेग्युलर साबुदाणे आहेत. साबुदाणा घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. साबुदाणे मी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता हे साबुदाणे आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. एक वाटी साबुदाण्यासाठी अर्धा वाटी त्यापेक्षा थोडं कमी पाणी इथे साबुदाण्यामध्ये घातलेलं आहे. साबुदाण्यामध्ये पाणी घालून आपल्याला तीन ते चार तास हे साबुदाणे बाजूला ठेवायचे आहेत. साबुदाणे चार तास मी भिजत ठेवले होते. चार तासानंतर बघा साबुदाणे छान असे मोकळे झालेले आहेत आणि दाबल्यानंतर बघा छान मऊसूत देखील झाले आहेत. यानंतर इथे मी हे भाजून घेतलेले शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. चार टेबलस्पून इतका शेंगदाण्याचा कूट आहे, ते या साबुदाण्यामध्ये घालून छान असं मिक्स करून घेत आहे. शेंगदाण्याचा कूट मी हे साबुदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला दोन टेबलस्पून इतकं तूप घ्यायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता, पण आज आपण फराळी मिसळ बनवत आहोत, उपवासासाठी आहे, म्हणून आजची ही साबुदाण्याची खिचडी मी तुपात बनवणार आहे. तूप हलकं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं आणि मिरचीचा ठेचा घालायचा आहे. मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आणि यामध्ये अगदी एक छोटा चमचा जिरं घालून त्याचं वाटण तयार केलं आहे आणि हे वाटण आपल्याला तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. यानंतर एक चमचा भरून दाण्याचं कूट घातलं आहे आणि हे दोन्ही जिन्नस तुपामध्ये छान एक सेकंद परतून घेतलं आहे. आता ही फोडणी मस्त तुपात परतून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला आपण भिजून घेतलेला साबुदाणा घालायचा आहे आणि पुन्हा हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा साबुदाणा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी आपल्याला हे साबुदाणे छान वाफवून घ्यायचे आहे. पाच मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढलेलं आहे आणि साबुदाणा मी परतून घेतलेला आहे. पुन्हा एकदा कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि आणखी पाच मिनिटं ही खिचडी आपल्याला छान वाफवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवून साबुदाणे व्यवस्थित दहा मिनिटं आपण वाफवून घेतलेले आहेत आणि इथे आपली मस्त अशी दाणेदार ही खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता साबुदाण्याचा दाणा दाणा छान मोकळा होत आहे. व्यवस्थित ही खिचडी शिजली गेली आहे. इथे आपली ही खिचडी तयार झाली आहे. आता यानंतर आपण भाजी बनवणार आहोत. फराळी भाजी बनवण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे, आलं आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, तीन उकळून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत. पुन्हा एकदा कढईमध्ये एक चमचा भरून तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा जिरं घ्यायचा आहे. यानंतर आलं आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. आता हा ठेचा आपल्याला या तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
मिरची आणि आल्याची कच्ची चव जाईस्तोवर आपण हा ठेचा व्यवस्थित तुपामध्ये परतून घेतलेला आहे. लगेचच यामध्ये तीन उकळून घेतलेली बटाटी आहेत, हातानेच याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ही बटाटी या फोडणीमध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम थोडी आपल्याला कमी ठेवायची आहे. आता रंगासाठी यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. यामध्ये एक चमचा भरून मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता ही भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे हा मसाला व्यवस्थित बटाट्यांना सर्व बाजूने लागेल. यानंतर आपण जो अर्धा लिंबू घेतला आहे त्याचा रस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. साधारण एक टेबलस्पून इतकं लिंबाचा रस यामध्ये घातलेला आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे हवं असल्यास थोडी साखर देखील तुम्ही घालू शकता. यानंतर दोन चमचे दाण्याचं कूट घातलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस घातल्यानंतर आपल्याला ही भाजी व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे. आता हे सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर आपण ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आणखी पाच मिनिटे ही भाजी शिजू द्यायची आहे. पाच मिनिटांनंतर आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे की आपली फराळी भाजी तयार झाली आहे. यानंतर मिसळचा रस्सा बनवणार आहोत. यासाठी इथे पाववाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. एक तिखटाची हिरवी मिरची आणि छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. पाववाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. पाणी न घालताच आपल्याला हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. इथे आपलं हे वाटण तयार झाले आहे. आता यामध्ये अर्धा वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि इथे आपलं फराळी मिसळच्या रस्स्यासाठी लागणारं हे वाटण आपण तयार केलेलं आहे. आता कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तेल देखील घेऊ शकता. आता तूप गरम झाल्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा जिरा घातलेला आहे, दोन लवंगा, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. फोडणीमध्ये लवंग आणि दालचिनी घातल्यामुळे या रश्श्याला खूप छान असा सुवास येतो, शिवाय या रश्श्याची चव देखील छान लागते. लाल मिरची पावडर घालून झाली की गॅसची फ्लेम आपल्याला लगेचच कमी करायची आहे. यानंतर बघा आपल्याला हे तयार केलेलं वाटण आहे ते या फोडणीमध्ये घालायचं आहे आणि हे वाटण छान तुपामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी घालून तेच पाणी या वाटणामध्ये घालत आहे. आत्ताच ना या रस्स्याचा मस्त असा सुवास दरवळू लागला आहे. छान हे वाटण मिक्स करून घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि छोटं गुळाचा तुकडा घालायचा आहे. या स्टेजला तुम्ही आमसुलं देखील रस्स्यामध्ये घालू शकता, पण मी फराळी भाजीमध्ये लिंबाचा रस देखील घातलेला आहे म्हणून आत्ता मी आमसुलं घातली नाही. हा रस्सा मस्त असा आंबट गोड तिखट चवीचा होतो. छान या रस्स्याची चव लागते. रस्स्याला छान अशी उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि इथे मिसळचा हा झणझणीत रस्सा तयार झाला आहे. फराळी मिसळ सर्व करण्यासाठी इथे सर्विंग प्लेटमध्ये सुरुवातीला मी खिचडी घेतलेली आहे. यानंतर आपली फराळी भाजी घालायची आहे आणि मस्त झणझणीत आणि चमचमीत तर्रीदार आपल्याला यावर रस्सा घालायचा आहे. रस्सा सर्व केल्यानंतर यावर थोडी खिचडी देखील घालू शकता. इथे मी वर उपवासाचा चिवडा घालत आहे.
यानंतर आपल्या ह्या रसाची जी तरी आहे ना, एक चमचा रशाची तरी यावरून घालत आहे, म्हणजे आपला हा रस्सा दिसायला आणखी छान दिसेल. हे फराळी मिसळ आणखी सुबक दिसण्यासाठी यावर मी बटाटा वेफर्स देखील घातलेले आहेत आणि थोडं वरून ओल्या नारळाचा किस भुरभुरून घेत आहे. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यावर घालू शकता आणि वरून मस्त असा लिंबाचा रस पिळून घ्या. इथे आपली तयार आहे झणझणीत आणि चमचमीत अशी फराळी मिसळ. मी उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर या उपवासाला तुम्ही देखील मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत फराळी मिसळ नक्की घरी बनवून बघा. तुम्हाला माझ्या आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या आजची ही फराळी मिसळची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.